नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. पन्नास वयाच्या स्त्रियांनी कोणते आणि कसे ड्रेस घालावे याबद्दलच्या काही टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टिप नंबर एक, कॉटन, खादी, लिनन अशा फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही घालू शकता, कारण ते सॉफ्ट आणि खूप कम्फर्टेबल असतात. Block print, Kalamkari print, ikat print अशा ट्रॅडिशनल प्रिंट्सचे ड्रेसेस हे तुमच्या एज ग्रुपसाठी खूप सुटेबल असतात. या प्रिंटचे ड्रेस तुम्ही घालू शकता किंवा प्लेन ड्रेसवर या प्रिंटचे दुपट्टा घेऊ शकता. टिप नंबर दोन, खूप भडक रंगाचे कपडे न निवडता लाईट आणि सॉफ्ट रंगाचे कपडे निवडावे. ते तुमच्या पर्सनॅलिटीला अधिक सुंदर दाखवतात. टिप नंबर तीन, लिनन फॅब्रिकचे ड्रेस हे तुमच्यासाठी बेस्ट आहेत, कारण लिनन फॅब्रिकमध्ये इन्सुलेशन प्रॉपर्टी असते, ज्यामुळे ते हिवाळ्यात गरम आणि उन्हाळ्यात गार असतात. लिनन फॅब्रिकमध्ये तुमची पर्सनॅलिटी ही अगदी सिंपल, सोबर आणि सोफिस्टिकेटेड दिसते. टिप नंबर चार, फेस्टिव्ह लुकसाठी जर तुम्हाला ड्रेस घालायचा असेल तर तुम्ही सॉफ्ट सिल्क फॅब्रिकचा ड्रेस घालू शकता. शिमर सारखे खूप चमकणारे ड्रेस घालणे शक्यतो टाळावे. टिप नंबर पाच, खूप जास्त हेवी एम्ब्रॉयडरी किंवा हेवी वर्क असलेला ड्रेस न घालता ड्रेसच्या एखाद्याच पार्टवर वर्क किंवा एम्ब्रॉयडरी असावी, जसं की नेक, स्लीव्ज. टिप नंबर सहा, खूप टाईट फिटिंगच्या चुडीदार किंवा लेगिन्स न घालता त्याऐवजी तुम्ही स्ट्रेट पॅन्ट, सिगारेट पॅन्ट्स किंवा पलाझो घालू शकता. टिप नंबर सात, तुम्हाला जर एम्ब्रॉयडरीचा ड्रेस घालायचा असेल तर त्यावरील एम्ब्रॉयडरी ही ड्रेसच्या सेम रंगाच्या थ्रेडची असावी. टिप नंबर आठ, कॉटनचे लखनवी किंवा चिकनकारी ड्रेसेस हे तुमच्या एज ग्रुपसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ते तुमच्या पर्सनॅलिटीला ग्रेसफुल दाखवतात.